आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय बहुचर्चित जी आपण वाट पाहत होतो ती फायनली जाहिरात आलेली आहे आणि ती जाहिरात म्हणजे भूमी अभिलेख या संदर्भातली जाहिरात आहे 2025. आणि कोणत्या पदासाठी आहे, एकूण जागा किती निघलेल्या आहेत, त्यासाठी अर्हता काय म्हणजे क्वालिफिकेशन काय, कोणी पण फॉर्म भरू शकतं का, तर या संदर्भात किंवा कधीपासून फॉर्म सुरू होणार आहेत भरणे वगैरे वगैरे, संपूर्ण विभागावाईज कशा जागा आलेल्या आहेत, कोणत्या पदासाठी आलेले आहेत, संपूर्ण प्रश्न अगदी कमी शब्दामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलवर अगदी मोजक आणि जेवढे कामाचं आहे तेवढंच तुम्हाला माहिती दिल्या जाते. तर आपण पाहूयात बघा, भूमी अभिलेख जाहिरात आलेली आहे आणि ही 2025ची जाहिरात आहे. एकूण जागांची संख्या जर आपण पाहिली तर किती आहे, 900 प्लस जागांची संख्या आहे. एक्झॅक्टली किती आहे ते सांगतो आहे. कोणतं पद असणार आहे तर भूकरमापक या नावाचं पद आहे आणि या संदर्भातच ही जाहिरात आहे. त्यासाठी पात्रता काय आहे म्हणजे कोण या पदासाठी अप्लाय करू शकतात हे देखील या जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे. सोबत फॉर्म भरणे कधीपासून सुरू होणार आहे त्याबद्दल पण जे आहे अपडेट आलेली आहे. आता एक एक मुद्दा आपण समजून घेऊयात. पहिलं तर विभागानुसार कशा पद्धतीने या पदाची जी विभागणी करण्यात आलेली आहे किंवा जागा निघाली आहेत बघा, भूकरमापक या पदाची पदसंख्या विभागानुसार कशी आलेली आहे ती एकदा आपण समजून घेऊयात. Pune विभागामध्ये पाहिलं तर एकूण जे आहे 83 पदे आहेत. मी डिटेलमध्ये पण तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु पहिल्यांदा आता एकदा आपण ओव्हरव्ह्यू माहिती घेऊयात कमीत कमी शब्दामध्ये. कोकण या विभागासाठी जे आहेत बघा 259 पदे आहेत. नाशिकसाठी जर पाहिलं तर 124 आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी जर पदे पाहिले आपण भूकर मापक या पदासाठी तर एकूण 210 पदे आहेत. त्यानंतर अमरावती विभाग तिथे पण 117 पदे आहेत. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये विचार केला तर 110 पदे आहेत. म्हणजे टोटल जर आपण याचं गणित जर लावलं तर ते होत आहे 905 एकूण पदे. आणि ही कोणत्या पदासाठी आहेत मी परत एकदा रिपीट करतो आहे तुम्हाला, या पदाचं नाव आहे भूकरमापक यासाठी आहे. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल बघा की याची जाहिरात आलेली आहे का, पुरावा आहे का, तर जाहिरात आलेली आहे संपूर्ण. आता तुम्हाला त्याची लिंक पण मी आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये अवेलेबल करून देणार आहे. त्या लिंकच्याद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. कधीपासून सुरू झालेत फॉर्म भरणं ते पण सांगतोय बघा. एक थोडक्यात तुम्हाला आता मी संपूर्णच हे दाखवणार नाही, परंतु एक ओव्हरव्ह्यूसाठी तुम्हाला कळण्यासाठी सांगतो आहे. हे बघा, Pune विभाग, पदाचं नाव पण दिलेलं आहे बघा, पदाचं नाव भूकरमापक. आणि एकूण Pune विभागामध्ये किती जागा आहेत बघूयात एकदा. Pune विभागामध्ये जर पाहिलं तर एकूण 83 जागा दिसत आहेत बघा. किती, 83 जागा आहेत Pune विभागामध्ये, 83 जागा आहेत. आणि याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर हे Pune विभाग झाला. त्यानंतर आता हे जर पाहिलं आपण इथे बघा वेगवेगळे विभाग आहेत. आता या विभागामध्ये जर पाहिलं आपण कोकण विभागामध्ये पाहिलं तर 259 पद, त्याप्रमाणे हे आहेत. आता पुढे आता मी संपूर्ण डिटेलमध्ये वाचायला नाही, कारण की याची जी काही माहिती आहे तुम्हाला इथे मी जेवढी गरजेची आहे तेवढी डिटेलमध्ये दिलेली आहे. शेवटी जर तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे बघू शकता. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे. कोणी पण या भूकरमापक या पदासाठी अप्लाय करू शकते का? तर उत्तर आहे नाही. मग कोण करू शकतं? कारण हा मुद्दा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना क्लिअर होत नाही आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला तो स्पष्टपणे तुम्हाला कळावं या पद्धतीने सांगितलं जातं. बघा की क्वालिफिकेशन काय आहे भूकरमापक या पदासाठी, तर दोन गोष्टी पहिल्यांदा इथे लक्षात ठेवायच्या आहेत. एक तर जे आहे बघा टंकलेखन या संदर्भात जे आहे टायपिंग, मराठी आणि इंग्रजी टायपिंगच्या संदर्भात एक गोष्ट आहे. परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची जी आपल्याला फॉर्म भरताना लागणार आहे, म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट आता नसेल आपल्याकडे फॉर्म भरताना तरी चालेल, पण मात्र जे आहे आपल्याला काय असायला पाहिजे सध्या की ज्याद्वारे आपण फॉर्म भरू शकतो, तर आपण अर्थ समजून घेऊयात. मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेतील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजेच काय डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर, बघा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने 2 वर्षाचा जो काही तुमचा सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र आहे ना, तर ते लागणार आहे. तर अशा पद्धतीने जर असेल तर तुम्ही या एक्झामसाठी किंवा या भूकरमापक या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये सांगितलेला आहे त्याने की मराठी टंकलेखन ते तुमचं असायला पाहिजे 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीचा विचार आपण पाहिलं टंकलेखन तर त्याची स्पीड पाहिजे 40 शब्द प्रति मिनिट. परंतु तुमच्याकडे फॉर्म भरताना जर नसेल तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही जर टंकलेखन हे सर्टिफिकेट नसेल, पण मात्र तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी क्लॅरिटीनं समजाव्यात त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आता येऊयात आपण वेळापत्रक, म्हणजे फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, फॉर्मची शेवटची तारीख काय असणार आहे आणि परीक्षेची तारीख पण याच्यामध्ये सांगितलेली आहे, ते आता एकदा आपण सविस्तर समजून घेऊयात. वेळापत्रक, आता वेळापत्रकामध्ये अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत तर आज 1 ऑक्टोबरपासून अर्ज सुरू झालेले आहेत. बघा अर्ज सुरू म्हणजे अर्ज भरण्याचा कालावधी 1 ऑक्टोबर 2025 म्हणजे 1/10/2025 आजपासून जाहिरात आली आहे आणि आजपासूनच जे आहे या संदर्भात फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये त्याची लिंक अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकच्याद्वारे फॉर्म भरू शकता. शेवटची तारीख काय असणार आहे तर खालीच दिलेली आहे 24/10/2025, म्हणजे याच महिन्याच्या 24 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत. त्यानंतरचा मुद्दा की ऑनलाईन जे आहे शुल्क भरण्याचा कालावधी, तर तो पण बघा आजपासून ते 24 तारखेपर्यंत असणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की परीक्षा कधी होणार ते पण मेन्शन आहे का, तर होय. हे बघा परीक्षेचा प्रस्तावित दिनांक, प्रस्तावित म्हणजे काय की डेफिनेट नाही झाला आणखी, कदाचित त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु त्यांनी अंदाजित तारीख दिलेली आहे 13 ते 14 नोव्हेंबर, 13 व 14 नोव्हेंबर 2025ला परीक्षा होऊ शकते या पदासाठी, भूकरमापक या पदासाठी. पण मात्र खालची लाईन बघा की नियोजित, बघा नियोजनाच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, म्हणजे परीक्षेचा दिनांक हा बदलू बी शकतो जर वेळ पडला तर. थोडक्यात सांगायचं तात्पर्य हे आहे की आत्तापर्यंत जे काही आपण ज्या छोट्या छोट्या जे काही अपडेट देत असतो कमीत कमी शब्दामध्ये, तर त्यापैकी ही जी काही आत्ताची अपडेट आहे या अपडेटसाठी प्रचंड विद्यार्थी मित्र वाट पाहत होते की जेणेकरून त्यांना भूकरमापक या पदासाठी प्रिपरेशन करता येईल, कारण की संख्या खूप आहे आणि जे विद्यार्थी मित्र याला क्वालिफाय होते त्यांनी पूर्ण जे आहे ताकदीने या परीक्षेचा अभ्यास करा. यासाठी जे लागणारे कोणते सिलेबस काय वगैरे सविस्तर तर व्हिडिओ येईनच आपल्या चॅनलवर, पण यासाठी एक गोष्ट म्हणजे आपण इथे समजून घ्यायला पाहिजे ती म्हणजे यामध्ये इंग्रजी व्याकरण आहे. IBPSच्या पॅटर्ननुसार हा पेपर होणार आहे, म्हणजे IBPS घेणार आहे ऑब्व्हियसली, पण मात्र त्यासाठी इंग्रजी व्याकरण येतच बघा. तर ते इंग्रजी व्याकरण जर तुम्हाला शिकायचं असेल किंवा त्या संदर्भात फक्त आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण शिकवलं जातं. जर तुम्हाला त्याचा कोर्स जॉईन करायचा असेल the precise academy Pune हे आपलं गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि जो आहे कोर्स तुम्ही परचेस करू शकता किंवा जॉईन करू शकता. तुर्तास या जाहिरातीच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही जर डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.